एका भावंडाने असा एक पाण्याच्या संदर्भात प्रश्न विचारलाय की सर, आपट्याचं बोरीचं झाड आहे तर बा त्या ठिकाणी बोरिंग केलं तर चालेल का? त्यांचा फोन नंबर आहे बघा नव्वद दोनशे दहा तीनशे तेवीस सत्तावीस, म्हणजे नव्वद एकवीस झिरो तीन तेवीस सत्तावीस. आता मित्र, ज्यावेळेस झाडावरून जमिनीतील पाण्याचा शोध आपण घ्यायला जातो त्यावेळेस ह्या सगळ्या कंडिशन ह्या नैसर्गिक असल्या पाहिजे. पहिली कंडिशन आहे. आता आपट्याचं आणि बोरीचं जर झाड साधारणपणे नैसर्गिकरित्या बा जवळजवळ असेल, जवळजवळ म्हणजे बा खूप जवळ पण पाहिजे असं नाही, जर आपट्याचं झाड असेल आणि साधारणपणे बा त्याच्या शेजारी पश्चिमेला म्हणा किंवा पूर्वेला म्हणा किंवा दक्षिणेला म्हणा किंवा उत्तरेला म्हणा, कुठेतरी जवळच्या अंतरामध्ये बोरीचं झाड त्या ठिकाणी आहे. तर मित्र, अशा ठिकाणी दुसरी एक कंडिशन आहे की त्यावेळेस तिथं वारुळाचं असणं गरजेचं आहे. पण आता या ठिकाणी वारुळ नाही, पण नैसर्गिकरित्या आपट्याचं आणि बोरीचं झाड आहे, तर अशा ठिकाणी पाणी लागण्याचे चान्सेस नव्याण्णव टक्के असतात. पण मित्र, अशा वेळेस काय करायचंय की सगळ्यात इम्पॉर्टंट जे काही हे दोन झाडं आलेली आहेत ते आपट्याचं आणि बोरीचं, तर पंचवीस फूट त्या झाडांपासून लांब जायचे, म्हणजे लांब जायचे. आणि लांब गेल्यानंतर हातावर नारळ घेऊन म्हणा, तव्याचा आणि नारळाचा जो दोन माणसाचा जो प्रयोग आहे, हा मी सगळ्यात आधी तो व्हिडिओ टाकला होता की जमिनीतील पाण्याचा शोध, नारळाद्वारे जमिनीतील पाण्याचा शोध. तर बा त्या तव्यावरती त्या नारळावरती एकाने बसायचंय आणि शक्यतो तो प्रयोग करताना same blood group are necessary, म्हणजे की दोन माणसाचे जे काही ब्लड ग्रुप आहे ते सारखे असावेत किंवा त्यातला एक हा ओ गटातला असावा, मग दुसरा साधारणपणे बा ए वाला असेल बी वाला असेल तर चालू शकेल. पण एक युनिव्हर्सल ब्लड डोनर असावा का जो त्याला कनेक्ट असावा, किंवा मग दोन्ही पण सारख्या ब्लड ग्रुपच्या असावेत. पहिली कंडिशन ही मानावी. आणि त्यानंतर पंचवीस फुटाच्या गोलाकाररित्या व त्या पद्धतीने पहिलं तर तव्याचा आणि नारळाचाच प्रयोग करावा का, तर बा नारळावर बसणारा माणूस जर तितकासा बॅलन्सेबल आणि परफेक्ट जर असेल तर निश्चितपणे ते इंडिकेशन्स मिळतात.
त्याच्यानंतर मग रॉडचा प्रयोग करायचा, त्याच्यानंतर पेंडुलमचा करायचा, त्याच्यानंतर नाण्याचा करायचा. नाण्याचा इतका काही सोपा प्रयोग नाही, तो काही नवीन माणसाला जमत नाही. पण लिंबाच्या काडीचा जसं बाबा त्या पद्धतीने टेन्स करून किंवा लिंबाची काडी दुवाळ घ्यायची, खूप अशी जरा मोठी असेल तर पाठीमागं जरी टाकून असं घेऊन चाललं तरी व्यवस्थितपणे ती पुढे येऊन पडते, माणसाला कळून जातं. किंवा हातावरचा नारळ त्या पद्धतीने कळेल. आणि ते पंचवीस फुटाचा जो राऊंड आहे तो कमी करीत जर तुम्ही आलात तर साधारणपणे व तुम्हाला जवळपास असं काही नाही की मग ती जागा तुम्हाला दक्षिणेला सापडेल किंवा पूर्वेला सापडेल किंवा पश्चिमेला सापडेल. आता जमिनीत पाण्याचे जे काही पाण्याचे वाहण्याचे म्हणजे जमिनीच्या आतून जे पाण्याचे वाहण्याचे जे झोन आहेत ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असू शकतात. आता असं समजूया किंवा आपल्या इथे आपट्याचं झाड आहे, आपल्या इथे आपट्याचं झाड आहे आणि दर्शवलं जाते समजा दक्षिणेला आहे, पण आता दक्षिणेला म्हणजे इकडे दक्षिण इकडे उत्तर आहे. आता दक्षिणेला जर आहे तर साधारणपणे त्या झाडाच्या अंतरापासून दक्षिणेपासून पाणी वाहतंय. आता कधी झोन इकडच्या बाजूला पाण्याचं जर असेल तर त्या पद्धतीने त्याचा तो झोत असेल किंवा बा त्या पद्धतीने इकडं असेल तर त्या पद्धतीने असेल, तर असं काही रिकमेंडेशन नाही, पण तरी सुद्धा आपण त्या पद्धतीने जर चेकअप केलं तर आपल्याला शाश्वततेमध्ये त्या झाडांच्या अवतीभोवती कुठेतरी गॅरंटेड पाणी भेटतं हे निश्चित आहे. आणि आपट्याचं आणि बोरीचं झाड जर जवळपास एकत्र असेल तर अशा ठिकाणी जर तंत्रशुद्ध माणसाने जर पाणी बघितलं किंवा तुम्ही मग उपकरणाने बघा, सॉइल रेजिस्टिव्हिटी मीटरने बघा, जर्मन टेक्नॉलॉजी बघा, इस्रायल टेक्नॉलॉजी बघा, तुम्हाला तिथे कुठेतरी पाणी सापडेल. किंवा शाश्वत जर चांगला आपला लोकल बा चांगला पानाडी विश्वासातला जर असेल तर तोही तुम्हाला त्या ठिकाणी त्या पद्धतीने पाणी सांगेल. किंवा Agrowon मराठीच्या सगळ्या व्हिडिओचा जर वापर केला त्या पद्धतीने बारीक जर डोकं लावलं तर निश्चितपणे पाणी सापडेल. आता मित्रांनो, Agrowon मराठीचं काम या चॅनलच्या अंतर्गत तर महाराष्ट्रभर चालतंय आणि विशेष करून की खूप सारं काम स्वतःच्या शेतामधलं आणि आपल्याकडे दुसरं कोणी माणसाची मॅनपॉवर नसल्यामुळं आपण स्वतः सगळ्या गोष्टी करतो. आता चला ह्या ट्रॅकवरती आहे, एक चांगली सेवा आपल्या हातून या ठिकाणी शेतकऱ्याच्या माध्यमात घडते आणि म्हणून साठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. आता प्रत्येकाची अपेक्षा आहे की बा Agrowon मराठीने यावं, पाणी दाखवावं. पण मित्रांनो होतंय असं की वेळ म्हणजे जे म्हणतो ना की टाईम ज्याला म्हणूया आपण की रात्री बारा बारा वाजता तरी सुद्धा काम आवरत नाही अशी एक अवस्था आहे. आणि म्हणून साठी बस जे Agrowon मराठीने पाण्याच्या संदर्भात जेवढे काही व्हिडिओ तुमच्यासाठी पाठवलेले निश्चितपणे त्यांचा अभ्यास करा, चांगल्या पद्धतीने स्वतःला त्या पद्धतीने ट्रेन करा. आणि मी शाश्वत गॅरंटी देतो, प्रत्येक माणूस जर त्या पद्धतीने अभ्यास केला तर निश्चितपणे शाश्वतपणे पाणी बघू शकतो. आता ठीक आहे, पाणी हा अशाश्वत विषय आहे.
तो काही डोळ्याने दिसत नाही. त्यासाठी अजून काही परफेक्ट अशी मशीन आलेली नाही की जेणेकरून इथं बोर ड्रिल केला म्हणजे पाणीच लागेल असं काही नाही. कारण शासनही अशी मशीन कधी मार्केटमध्ये येऊ देणार नाही. कारण त्या पद्धतीचं मशीन जर मार्केटमध्ये आलं तर पाणी तर शाश्वतपणे जर सापडत गेलं तर जमिनीत पाण्याचा साठा उरणार नाही आणि कोणी जमिनीत पाणी ठेवणार नाही. जमिनीवरची झाडं म्हणजे जे निसर्गानुरूप बा पर्यावरणाला जे काही बा पोषक असं वातावरण निर्माण जे झाडं करतात, तर आपली मंडळी एक सुद्धा झाड हिरवं ठेवणार नाही. कारण का तर सगळा पाण्याचा उपसा होईल, त्यावेळी जमीन कोरडी होऊन जाईल. आणि म्हणून साठी याच्यावर शाश्वत असं कधीच काही टार्गेट निघणार नाही. अंदाज पंचत आपल्याला अशाच काही गोष्टींचं ॲग्रिगेशन करून त्या गोष्टी त्या पद्धतीने साध्य करून घेऊन त्या पद्धतीने जागावं लागणार आहे किंवा त्या पद्धतीने चालवावं लागणार आहे. शाश्वततेचं आपण या बाबतीत तरी ॲप्लिकेशन ज्याला म्हणूया इन केस ऑफ वॉटर आणि in case of water application असं कधीच काही शाश्वतपणे घडणार नाही. आणि असं ज्या दिवशी घडेल त्या दिवशी निश्चितपणे पर्यावरणाला त्या पद्धतीचा इफेक्ट होईल आणि येणारा कालखंड हा मानवजातीसाठी खूप मोठा म्हणजे धोकादायक राहील. तर मित्रांनो, आपट्याच्या आणि बोरीच्या झाडाजवळ पाणी निश्चित सापडतं, पण त्या पद्धतीचा वा चेकिंग किंवा त्या पद्धतीने आपला विश्वासातला माणूस किंवा मशीनद्वारे किंवा ना, पण अशा ठिकाणी चान्सेस राहतात. तर अशा ठिकाणी मशीनने जरी पाणी दर्शवलं तर तिथला बोर फेल जात नाही. तर मित्रांनो, आपट्याच्या आणि बोरीच्या झाडावरून जमिनीतील पाण्याचा शोध कशा स्वरूपात आपण घेऊ शकतो, तर हा व्हिडिओ Agrowone.com.Marathi कृषी सल्ल्याअंतर्गत जर तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश मित्रांपर्यंत पाठवा. तर.